तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्येला संध्याकाळी योग्य मुहूर्तावरती जर तुम्ही घरामध्ये लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी ही स्थिर राहते. आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपत्ती प्राप्त होते. म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन तसेच कुबेर पूजन देखील केलं जातं. तर आज आपण अगदी साधी सोपी परंतु विधिवत अशी लक्ष्मीची पूजा कशी करायची तर ते पाहणार आहोत. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आणि मंत्र सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर यंदा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी लक्ष्मीपूजन आलेलं आहे आणि लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या प्रदोष काळामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजन हे दिवे लागणीला म्हणजे सायंकाळी केलं जातं. लक्ष्मीपूजनाची मांडणी करण्यापूर्वी आपलं घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. लक्ष्मी पूजेला सुरुवात करण्याआधीच आपल्याला तुळशीजवळ दिवा देखील लावायचा आहे. सर्वात आधी आपल्याला तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं. तुळशीसमोर एक तुपाचा दिवा तुम्ही या दिवशी लावू शकता. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला दिवा लावायचा आहे. या दिवशी उंबरठ्यावरती तुम्ही लक्ष्मीची पावली देखील चिटकवू शकता. त्यानंतर लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे. लक्ष्मीपूजनासाठी बरंचसं साहित्य लागत असताना त्यासाठी अगोदरच तासभर तुम्ही सर्व साहित्य गोळा करून मांडणी करून ठेवू शकता, तरी सुद्धा चालेल. सर्व साहित्याची जुळवाजुळव करायची आहे आणि त्यानंतर योग्य मुहूर्तावरती तुम्ही लक्ष्मीपूजन केलं तरी सुद्धा चालेल. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला तिथली जागा जी आहे तर ती देखील स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथं पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. नवीन वस्त्र टाकायचं आहे. देवीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जी काही सजावट करायची असेल तर ती देखील आपण अगोदरच करून घेऊ शकतो. तर इथे मी दोन्ही बाजूला दोन समया ठेवलेल्या आहेत, कारण की लक्ष्मी पूजनामध्ये समईला देखील एक मान असतो, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी पूजनामध्ये समय ही आवर्जून लावायची आहे. पूजेला बसण्या अगोदर सर्व साहित्यावरती आपल्याला गंगाजल किंवा गोमूत्र किंवा शुद्ध पाणी शिंपाडून घ्यायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी पूजनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. लक्ष्मी पूजनासाठी जे संपूर्ण साहित्य लागणार आहे तर त्याचं वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे. तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही पूजेला लागणारे जे काही साहित्य आहे तर ते साहित्य देखील तुम्ही गोळा करून ठेवू शकता. यानंतर सर्वात आधी आपल्याला समई प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि मगच पूजेला सुरुवात करायची आहे. अक्षदाचं आसन ठेवायचं आहे, त्यावरती आपल्याला समई ठेवायची आहे. समई प्रज्वलित करायची, समईला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे. त्यानंतर एक फूल देखील व्हायचं आहे. त्यानंतर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमस्तुते की दिव्याची पूजा करताना साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता. यानंतर नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण सर्वात आधी आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी स्वतःला देखील हळदी कुंकू लावणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन देखील करावं लागेल. आचमन करण्यासाठी डाव्या हाताने आपल्याला पाणी उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. एक पळी पाणी घ्यायचं आहे, ते प्राशन करायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. त्यानंतर दुसऱ्या वेळेस पुन्हा पाणी घेऊन ते पाणी प्यायचं आहे, म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस पण हे पाणी प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः. नंतर दोन वेळेस पाणी आपल्याला खाली तामणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. प्रथम कलश स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. तर त्यासाठी लक्ष्मीच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश ठेवायचा आहे. तर इथे मी तांदळाने अष्टदल कमल काढून घेतलेला आहे, त्यावरती कलश स्थापन करणार आहे. तुम्ही अष्टदल कमल काढू शकता किंवा तांदळाची रास ठेवू शकता किंवा तांदळाने स्वस्तिक हे चिन्ह देखील तुम्ही काढू शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावरती कलश ठेवला तरी सुद्धा चालेल. तांदळावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती आपण कलश स्थापना करणार आहोत. कलश स्थापना करण्यासाठी घेतलेल्या कलशावरती मी अशा प्रकारे ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढून घेतलेलं आहे. शेजारी दोन दांड्या देखील दिलेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला चार बिंदू देखील द्यायचे आहेत आणि आपल्याला पाच ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे देखील उठून घ्यायची आहेत. कलशाच्या गळ्याला आपल्याला लाल पिवळा धागा म्हणजे रक्षासूत्र देखील गुंडाळायचा आहे. कळशाच्या गळ्यापर्यंत येईल इतपत आपल्याला पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी घालू शकता. त्यानंतर आपल्याला कळशामध्ये हळदी कुंकू, थोडेशा अक्षदा, त्यानंतर एक सुपारी, एक रुपयाचं नाणं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती पाच आंब्याची पाने किंवा पाच विड्याची पाने तुम्ही त्यावरती ठेवू शकता किंवा आंब्याचा एखादा डहाळा ठेवला ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर त्यावरती श्रीफळ म्हणजे आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा प्रकारे नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कलशाला गजरा वगैरे घालून घ्यायचा आहे. कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. अशा प्रकारे आपण कलशाची पूजा करणार आहोत. यानंतर इथे मी अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती महालक्ष्मीचा फोटो ठेवला आहे. फोटोवरती देखील फुलाने आपल्याला स्वच्छ पाणी शिंपडायचं आहे. फोटो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी फोटोला अशा प्रकारे ओलं चंदन देखील लावून घेणार आहे. हळदी कुंकू लावून घेतलं आहे. दोन्ही आपण गजलक्ष्मी ज्या आहेत लक्ष्मीला देखील त्या आपल्या डोक्यावरती, हातावरती, पायावरती अशा प्रकारे हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हार घालून घ्यायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. यानंतर इथे मी लक्ष्मीची मातेची मूर्ती ठेवण्यासाठी एका तामणामध्ये अशा प्रकारे सजावट करून घेतलेली आहे. माझ्याकडे अष्टलक्ष्मीची एक वाटी होती, एक कप होता, तर त्यामध्ये मी अशा प्रकारे तांदूळ भरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये लक्ष्मीची मूर्ती मी स्थापन करणार आहे. तुम्ही जर लक्ष्मीची मूर्ती तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही सुपारीची देखील स्थापना करू शकता. तुम्ही खाली जी जोडविड्याची पाने ठेवलेली आहे त्यावरती लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करू शकता. परंतु माझ्याकडे अष्टलक्ष्मीची अशी वाटी होती तर ती मी पूजेमध्ये मांडली आहे आणि तिची पूजा करणार आहे. चार ठिकाणी आपल्याला जोड विड्याची पाने ठेवायची आहेत. एक ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला अक्षदांचं आसन ठेवून घ्यायचं, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. कोणतीही पूजा करत असताना सर्वात आधी गणपती बाप्पांची आराधना केली जाते. गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपली कोणतीही पूजा ही निर्विघ्नपणे पार पडत असते. गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यासाठी सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. तामणामध्ये अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती बाप्पांची मूर्ती ठेवली आहे. त्यावरती पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पुन्हा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर सुपारीची स्थापना देखील तुम्ही गणपती बाप्पा म्हणून करू शकता. नंतर आपल्याला मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवी सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करावा. किंवा तुम्ही ओम श्री गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. परंतु पूजा करत असताना कधीही मुक्याने पूजा करू नये. तुम्ही कोणतीही पूजा करत असताना त्या त्या देवी देवतांचे मंत्र तुम्ही जपत जर पूजा केली तर नक्कीच त्या पूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला लाभत असतं. त्यानंतर पहिल्या जो जोडविड्याची पाने आपण ठेवली त्यावरती हळदी अक्षदांचं आसन द्यायचं, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. बाप्पांना देखील हळदी कुंकू गंध अक्षदा व्हायचे आहे, जास्वंदीचं फूल व्हायचं आहे. गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र आणि लाल फूल देखील अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची पूजा करायची आहे. अभिषेक घालायचा आहे. तामणामध्ये थोडेशा अक्षदांचं आसन ठेवायचं, त्यावरती लक्ष्मी मातेची मूर्ती विराजमान करायची आहे. तुम्ही मूर्ती नसेल तर या ठिकाणी तुम्ही श्रीयंत्र मांडू शकता. श्रीयंत्रामध्ये देखील अष्टलक्ष्मीचा वास असतो, त्यासाठी लक्ष्मी म्हणून श्रीयंत्राची पूजा देखील केली देखील तरी देखील चालेल. किंवा श्रीयंत्र आणि लक्ष्मीची मूर्ती दोन्ही तुमच्या जवळ नसेल तर तुम्ही चांदीचं नाणं असतं त्यावरती देखील लक्ष्मी माता असते तर ते चांदीचं नाणे तुम्ही लक्ष्मी माता म्हणून पूजू शकता. किंवा तुम्ही एखादी सुपारी जरी लक्ष्मी स्वरूप पूजली तरी सुद्धा चालेल. लक्ष्मीच्या मूर्तीवरती पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पुन्हा पंचामृताने, त्यानंतर पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, स्वच्छ कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण माता लक्ष्मीची स्थापना करणार आहोत. अक्षरांचं आसन द्यायचं, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, त्यावरती लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची पूजा करत असताना आपण महालक्ष्मी मातेचं ध्यान करायचं आहे किंवा तुम्ही गायत्री मंत्र देखील म्हणू शकता.
ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या गायत्री मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप तुम्ही नक्कीच करू शकता. महालक्ष्मीला आपण हळदी कुंकू, त्यानंतर फूल व्हायचं आहे, कापसाचं वस्त्र व्हायचं आहे. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करत असताना तुम्ही श्री सुक्तमचं पठण देखील करू शकता किंवा महालक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम देखील तुम्ही म्हणू शकता. यानंतर आपण भगवान कुबेरांची पूजा करून घेणार आहोत. त्यासाठी तामणामध्ये अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती भगवान कुबेर समजून आपण इथे सुपारीची स्थापना करणार आहोत. तुमच्याकडे कुबेरांची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही ठेवू शकता, कुबेर यंत्र असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. भगवान कुबेरांच्या मूर्तीवरती सुपारीवरती सर्वात आधी पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर सुपारी उचलून घ्यायची, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर थोड्याशा कपड्याने आपल्याला कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची. कुबेरांची पूजा करत असताना ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तिसऱ्या जोडविड्याच्या पानावरती अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं. कुबेर स्वरूप सुपारीची स्थापना आपल्याला इथे करायची आहे. त्यानंतर आपल्याला कापसाचं वस्त्र, हळदी कुंकू, एक फूल अर्पण करायचं आहे. कुबेर देवतांची पूजा करायची आहे. दुसऱ्या विड्याच्या पानावरती लक्ष्मीची पूजा करणार आहोत. तर इथे मी लक्ष्मी वर ठेवलेला आहे, त्यामुळे श्रीयंत्राची पूजा मी त्या विड्याच्या पानावरती करणार आहे. या ठिकाणी तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवू शकता. त्यानंतर सर्व देवी देवतांची म्हणून आपल्याला एक सुपारीची स्थापना करावी लागणार आहे. तर त्यासाठी अक्षदांचं आसन ठेवून त्या सुपारीवरती देखील आपल्याला स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पुन्हा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. सर्व देवी देवतांची जी सुपारीची पूजा आपण करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे किंवा तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण केलं तरी सुद्धा चालेल. नंतर सुपारी जी आहे तर ती पाण्याने स्वच्छ करून घ्यायची, कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची. त्यानंतर चौथ्या ठिकाणी आपण जे जोडविड्याचं पान ठेवलं होतं तर त्यावरती अक्षदांचं आसन द्यायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि त्यावरती सुपारीची स्थापना करायची. सुपारीला देखील हळदी कुंकू, अक्षदा, कापसाचं वस्त्र आपल्याला व्हायचं आहे. एक फूल देखील आपल्याला व्हायचं आहे. धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी श्रीयंत्राची पूजा सर्वात जास्त लाभदायी ठरत असते. श्रीयंत्राची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे लोक आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करतात, पूजा करतात. श्रीयंत्राची पूजा विधिपूर्वक आपण केल्यास सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी सदैव घरामध्ये टिकून राहते. आणि देवी लक्ष्मी ही स्वतः ही धनाची देवी आहे आणि तिला धन अर्पण करण्याऐवजी तिला जर तुम्ही भक्ती अर्पण केली तर त्याचा खूप लाभ होतो. अशा परिस्थितीमध्ये दिवाळीमध्ये लक्ष्मी मातेची पूजा म्हणजे श्रीयंत्राची पूजा अवश्य करावी. देवी लक्ष्मीचे प्रिय असे श्रीयंत्र केवळ धार्मिक महत्त्वाचे नाही तर यामध्ये मन शांत करण्यासाठी सकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्याची एक शक्ती देखील असते. श्रीयंत्र जसं नावावरून आपल्या लक्षात येतं की धनाची देवी महालक्ष्मीचं यंत्र आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र स्थापित केलं जातं तिथे देवी लक्ष्मी निवास करते. एका आख्यायिकेनुसार एकदा देवी लक्ष्मी रुसून वैकुंठामधून निघून जाते. त्यांची सर्वत्र शोधाशोध होते. तेव्हा त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी देवगुरु बृहस्पतीने श्रीयंत्राची स्थापना केली आणि पूजा करण्यास सुरुवात केली. त्यामुळे देवी लक्ष्मी पृथ्वी लोकावरती येण्यासाठी देवी लक्ष्मीला भाग पडले. अतिप्राचीन काळापासून हिंदू लोक जे आहेत तर ती श्रीयंत्राची उपासना त्यांना माहीत होती. हे हे यंत्र प्राचीन काळापासून हिंदू राजाने आपल्या देवघरामध्ये स्थापित केलं होतं, त्याची पूजा केली होती. कोट्याधीश देवपूजेमध्ये हे यंत्र वापरलं जातं. संसारी माणसाने जर या यंत्राची दररोज उपासना केली तर त्याला संसारामध्ये सुख तर मिळतेच आणि त्याची आध्यात्मिक प्रगती सुद्धा होते. तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्याची पूजा ही अवश्य करावी. श्रीयंत्र नसेल तर दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही श्रीयंत्राची खरेदी देखील करू शकता. श्रीयंत्राला महालक्ष्मीचं आसन देखील म्हटलं जातं. श्रीयंत्रावरती देखील आपल्याला पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर जोड विड्याच्या पानावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती श्रीयंत्र ठेवायचं आहे. या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन अवश्य करू शकता. श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ती आहे तर ती ठेवावी लागते. श्रीयंत्राला एकशे आठ कमळाची फुले रोज अर्पण करावी लागतात, परंतु ते आपल्याला रोज शक्य होत नाही. त्यासाठी आपल्याला या दिवशी किंवा कायमच श्रीयंत्राच्या भोवती आपल्याला एकशे आठ मण्याच्या कमळगट्ट्याच्या माळाची स्थापना करायची असते, माळ अर्पण करावी लागते. श्रीयंत्राची पूजा करत असताना आपल्याला ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या महालक्ष्मीच्या अतिप्रिय कमलात्मक मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. यानंतर आपण कवड्याची पूजा करून घेणार आहोत. तुम्ही पाच, सात किंवा अकरा कवड्याची पूजा करू शकता. इथे मी अकरा कवड्या आणि एक गोमती चक्र घेतलेलं आहे, तर याची पूजा करणार आहे. गोमती चक्र देखील माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता, नसेल तर तुम्ही नक्कीच तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. सात, पाच, अकरा या पद्धतीने आणायचं आहे. पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना महालक्ष्मीच्या मंत्राचा जप घालायचा जप करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायच्या.
त्यानंतर तांदळाच्या आपण राशीवरती कवड्याची स्थापना करायची आहे. एकांच्या छोट्याशा प्लेटमध्ये करू शकता. देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये एकतरी कवडी ही असायलाच पाहिजे, कारण की कवडीशिवाय लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करू नये असं देखील म्हटलं जातं. जेव्हा महालक्ष्मी ही समुद्र मंथनातून प्रकट झाली तर त्यावेळेस कवडी देखील समुद्र मंथनातून मिळाली होती आणि म्हणून लक्ष्मीची पूजा संपत्ती प्राप्त करायची असेल तर त्या लक्ष्मीच्या पूजेमध्ये कवड्यांचा वापर हा अवश्य करायचा आहे. पिवळ्या कवड्या तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता आणि त्याची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. तुम्ही रोज या कवड्यांची पूजा करू शकता आणि या कवड्या लक्ष्मीपूजनामध्ये पूजन केल्यानंतर तुम्ही त्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवल्या ना तरी सुद्धा चालतं. लक्ष्मीपूजन सुरू असताना आपल्या घरातील सर्व खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. तसेच लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणासोबतही आर्थिक व्यवहार करू नये, कारण की या दिवशी आपण पैशाची देखील पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण सायंकाळनंतर कोणतेही आर्थिक व्यवहार करू नयेत. महालक्ष्मीसाठी आपल्याला एक विडा देखील अर्पण करायचा आहे. दोन विड्याचं पान घ्यायचं, त्या पानावरती खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. विड्यावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायचं, एक फूल देखील व्हायचंय. महालक्ष्मीची पूजा ही भगवान विष्णूशिवाय अपूर्ण आहे. त्यासाठी महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सोळा वेळा जप करायचा आहे. लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख अर्पण केल्याने भक्ताच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. आपल्या उजव्या बाजूला शंख ठेवायचा आहे, आपल्या डाव्या हाताला आपल्याला घंटी ठेवायची आहे. शंखावरती चंदन लावायचं आहे. शंखाला हळदी कुंकू लावलं जात नाही. त्यानंतर घंटीला देखील चंदन लावून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू देखील लावून घ्यायचं आहे, फुल वाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूजा आपण करून घेणार आहोत. या दिवशी धान्याच्या राशींची देखील पूजा केली जाते. तर इथे मी समोर थोड्याशा अक्षदा ठेवून घेणार आहे, अक्षदांचं आसन देणार आहे आणि त्यावरती आपण धान्याने भरलेली सुगड ठेवायची आहे. लक्ष्मी माता ही केवळ पैसा अडका नसून सोने, चांदी, संपत्ती, संतती, धान्य, गुरे, वासरे हे सर्व लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. त्यामुळे आपण धान्याची देखील या दिवशी पूजा करायची. इथे मी पाच सुगड घेतलेले आहेत. काही ठिकाणी सात देखील सुगड पूजले जातात, काही ठिकाणी पूजले देखील जात नाही. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता किंवा असं पूजलं तर त्यासुद्धा मध्ये काही वाईट नाही, तुमचं नक्कीच भलं त्यामध्ये होऊ शकतो. तर एका सुगडामध्ये आपण नाणी भरून घेतलेली आहेत, एकामध्ये बत्तासे भरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण काही सुगडांमध्ये धान्य देखील भरून घेतलेलं आहे. या दिवशी आपल्याला लाह्याचा आणि बत्ताशांना खूप महत्त्व असतं, त्यामुळे तुम्हाला या दिवशी अवश्य लाह्या आणि बत्तास्या या पूजामध्ये नक्कीच ठेवायचे आहेत.
मीठ हा लक्ष्मीचा भाऊ आहे आणि तो देखील समुद्र मंथनातूनच लक्ष्मी पाठोपाठ बाहेर आला होता. मीठ हे संसाराचं सार आहे, ते नसलं तर आयुष्य अळणी होईल. मीठ हे निसर्गाची दिलेली भेट आहे. यामुळे इथे आपल्याला पाच ठिकाणी अक्षदांचं आसन ठेवून घ्यायचं आहे आणि मीठ देखील पूजेमध्ये ठेवायचं आहे. इथे मी काही ड्रायफ्रुट्स, वेलची, लवंग आणि मीठ याची देखील पूजा करून घेणार आहे. तर बघा, वेलची, लवंग या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही अशी वेलची, लवंग एक का होईना आपण या पूजेमध्ये अ-, अवश्य माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच केरसोनी आणि मीठ देखील या दिवशी खरेदी करून आणलं जातं. मीठ फक्त आपण खरेदी करून आणायचं नाही, तर ते पूजेमध्ये सुद्धा आपल्याला मांडायचं आहे, कारण की मिठाचा आणि लक्ष्मीचा भाव मानला जातो. लक्ष्मी ही समुद्र मंथनातून बाहेर आली आणि त्याच्या पाठोपाठ मीठ देखील बाहेर आलं, त्यामुळे मिठाला तिचा भाव मानलं जातं. तर मिठाची पूजा केल्याशिवाय लक्ष्मीपूजन हे अपूर्ण राहतं. त्यासाठी अशा पद्धतीने लक्ष्मी मातेची पूजा करताना आपल्याला मिठाची देखील पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये आपल्याला काही वस्तू ह्या अवश्य पूजायच्या आहेत. त्यानंतर केरसुनीची देखील पूजा करून घ्यायची आहे. अक्ष-, अक्षदांचं आसन द्यायचं, त्यावरती केरसुनी ठेवायची, केरसुनीला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे आणि त्यानंतर फूल देखील वाहून घ्यायचं आहे. तसेच लक्ष्मी ही धनाची देवता असल्याने आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पैशाची, सोन्याची, आपल्याकडे जे काही बँकेची पासबुक असतील, ए टी एम कार्ड असेल तर याची देखील पूजा करण्याची परंपरा आहे. पैसा म्हणजे अर्थात लक्ष्मी आणि आपलं जे काही सोनं नाणं आहे तर त्याची देखील लक्ष्मी म्हणून या दिवशी आपण पूजा करत असतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती आपल्याला आपला पैसा वगैरे ठेवायचा आहे. तुम्ही काही पैसे ठेवले तरी सुद्धा चालेल, त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं हे अवश्य ठेवायचं आहे. पैशाची पूजा ही एक रुपयाच्या नाण्याशिवाय पूर्ण होत नाही. तुम्ही कितीही नोटा ठेवल्या तरी देखील त्यावरती एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला आवर्जून ठेवायचे. अशा प्रकारे आपल्या घरातील पैशाची, नाण्यांची, त्यानंतर सोन्याची आपल्याला पूजा करायची. प्रत्येक भागानुसार थोडीफारशी पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तुमच्या भागामध्ये कशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. सर्व पूजा आपण अगदी मनोभावे करायची आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणे, कटकटी अशा गोष्टी करू नयेत. इथे मी सर्व दागिन्यांची, पैशाची देखील पूजा करून घेतलेली आहे. तसेच आपण केरसुनीची देखील या दिवशी पूजा आवर्जून करायची आहे. यानंतर आपण नैवेद्य दाखवून घेणार आहोत. त्यासाठी पाण्याने भरीव चौकोनी मंडल करून घ्यायचं आणि त्यावरती नैवेद्य दाखवायचा आहे. तीन वेळा पाणी फिरवायचं, नैवेद्यम समर्पयामी असं बोलायचं. तुम्ही पाच फळाचा, गोड मिठाईचा, आपल्या घरामध्ये दिवाळीचा जो फराळ बनतो तर त्याचा नैवेद्य तुम्ही इथे अवश्य दाखवू शकता. इथे मी फक्त लाडवाचा आणि काही फळांचा नैवेद्य दाखवलेला आहे. तुमच्या घरामध्ये जो काही फराळ किंवा गोडाचा मला इथे दाखवायचा आहे. अनेक ठिकाणी या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देखील महालक्ष्मीसाठी केला जातो. आमच्या भागामध्ये देखील पुरणपोळीचा नैवेद्य लक्ष्मी मातेसाठी केला जातो. तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही नैवेद्य करू शकता. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे आणि नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं तीन वेळा आपल्याला अवश्य बोलायचं आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या पूजेमध्ये धने देखील ठेवायचे आहेत. एका वाटीमध्ये थोडेसे धने घ्यायचे आणि याची देखील आपल्याला या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. तुमचे तुम्ही हे धने जे आहे तर एखाद्या बोळक्यामध्ये सुगडीमध्ये देखील भरून घेऊ शकता. या धन्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. धन्यावरती देखील आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला त्यानंतर हे जे धने आहे तर ते या सर्व वस्तूंची आपण जी पूजा केली त्या सर्व वस्तूवरती आपल्याला थोडे थोडे धने आहे तर ते व्हायचे आहेत. यानंतर या सर्व वस्तूवरती आपल्याला लाह्या देखील व्हायच्या आहेत. लक्ष्मी मातेला लाह्या ह्या अर्पण केल्या जातात. त्यानंतर आपण जे मातीचे दिवे घेतलेले असतील तर ते देखील आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. या सर्वांची शेवटी धूप दीपाने आपल्याला आरती ओवाळून घ्यायची आहे. सर्वात शेवटी घंटानाद करायचा आहे, आरती म्हणायची आहे. सर्वात आधी गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर महालक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर घरातील सर्व मंडळींनी एकत्र येऊन ही आरती करायची आहे, घंटानाद करायचा आहे, हात जोडून देवी पुढे आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, मी मनापासून अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुझी पूजा केलेली आहे, तू तिचा स्वीकार कर. आम्हा सर्वांना निरोगी उदंड आयुष्य मिळू दे, तुझी कृपा आमच्या कुटुंबावरती नेहमी असू दे, अशी देखील प्रार्थना आपल्याला करायची आहे. तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील तर त्या सेवा देखील तुम्ही महालक्ष्मीच्या करू शकता. महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम किंवा महालक्ष्मीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्ही जप देखील करू शकता. सर्वात शेवटी क्षमा प्रार्थना मात्र आवर्जून करायचे. आमच्याकडून काही चूकभूल झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ कर अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. अशा प्रकारे लक्ष्मी पूजा इथे संपन्न झालेली आहे. तुम्ही सुद्धा येत्या दिवाळीला अशा पद्धतीने लक्ष्मी पूजन हे आव लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. माझ्याकडून तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येथे.